नगरविकास विभागाकडून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतुदी योजनेअंतर्गत अहमदनगर महानगरपालिकेसाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. महापालिका क्षेत्राचा विकास आता अधिक जलद गतीने होणार आहे. शासनाकडून नागरी मूलभूत सेवा सुविधांसाठी 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच महापालिकेला वर्ग केला जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अहमदनगर महापालिका क्षेत्रात अनेक कामे निधीच्या अभावामुळे रखडली होती. त्यामुळे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत आणि आपल्यामार्फत महापालिकेला नागरी मूलभूत सेवा सुविधांच्या कामासाठी निधी मिळण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार maharashtra शासनाच्या नगर विकास विभागाने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मागणीला प्रतिसाद देत सदर निधी मंजूर केला आहे. सदर निधीतून शहरातील रस्ते, जलवाहिन्या, गटारे, सभामंडप आणि इतर विविध नागरी कामे मार्गी लागणार आहेत. त्यामुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या कमी होऊन शहराचा विकास साधला जाईल असा विश्वासही यावेळी खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी व्यक्त केला. निधीसाठी योग्य तो पाठपुरावा केल्याबद्दल पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अहमदनगर निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे आणि प्रिया जानवे आणि मयूर बोचुघोळ यांनी आभार व्यक्त केले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.